नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेडकर सर, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत घन म्हणजे ठोकळा आणि या ठोकळ्यामधले उदाहरणं जे येतात ते बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला अतिशय कमी वेळामध्ये ठोकळ्यातलं उदाहरण कसं सॉल्व्ह करायचं ते आपल्याला बघायचं. आलं लक्षामध्ये? काय बघायचं? ठोकळा आपल्याला सगळ्यांना माहित आहे. या ठोकळा किंवा घन याच्यावरती प्रत्येक वेळेस परीक्षेला प्रश्न येतात, परंतु आपली थोडीशी गडबड होते. गडबड होऊ नये म्हणजे अतिशय कमी वेळामध्ये, अतिशय कमी वेळामध्ये अवघ्या 4 ते 5 सेकंदामध्ये उत्तर कसं काढायचं ते आपल्याला बघायचं. आलं लक्षामध्ये? उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ आता आपल्याला सांगितलंय की हा तुम्हाला एक सांगितलंय की तुम्हाला प्रश्न दिलाय, बघा एक मिनिट, की तुम्हाला सांगितलंय तुमच्या पेपरमध्ये बघा, तुम्हाला या टाईपचा ठोकळे दिले जातात दोन. आणि लक्षामध्ये या टाईपचे आपल्याला परीक्षेला दोन ठोकळे दिले जातात. आणि लक्षामध्ये, आणि याच्यामध्ये तुम्हाला थोडक्यात सांगितलंय 2 3 4, त्याच्यानंतर 5 6 आणि 2. आणि आपल्याला सांगितलंय वरील, काय सांगितलंय, वरील ठोकळ्यामधील 5च्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता. बघ बाळा, तुला उदाहरण सांगितलंय, अतिशय सोपं आहे, सिंपल आहे, परीक्षेला विचारलं जातंय, काती कमी वेळामध्ये उत्तर कसं काढायचे ते नीट बघ. आपल्याला दोन ठोकळे आपल्या समोर आहेत, पहिला हा आहे, बरोबर आहे, थोडक्यात हा समज ए नंबरचा आहे, हा समज बी नंबरचा आहे. दोन ठोकळे आपल्या समोर दिले आणि आपल्याला सांगितलंय, प्रश्न विचारलाय वरील ठोकळ्यामधील जो वरती ठोकळा दिलाय 5च्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता. काय प्रश्न विचारलाय? 5च्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता. अजिबात गडबडून जायची गरज नाही बाळा तुला. आता काय करायचं बघ, नीट लक्ष दे. सगळ्यात महत्वाचं, या दोन्ही अंकामध्ये, या दोन्ही जे ठोकळे ए आणि बी, या दोन ठोकळ्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कॉमन घटक कोणता आहे, सारखा घटक कोणता आहे, कोणता पृष्ठभाग सारखा आहे ते तुला आधी बघायचे. मग बघ, याच्यामध्ये 2 आहे, त्याच्यामध्ये पण 2 आहे, म्हणजे 2 कॉमन आहे. 2 काय कॉमन आहे. आणि जो कॉमन अंक आहे तिथून तुला घड्याळाच्या काट्याप्रमाणे गोल फिरायचे. आणि लक्षामध्ये, घड्याळाच्या काट्याप्रमाणे उजवीकडून डावीकडे जायचे, म्हणजे असं उजवीकडून फिरायचे. मग आता उजवीकडून फिरलाय किती, 2च्या नंतर 3 अंक आलाय. किती आलाय? 2च्या नंतर 3 अंक. 3च्या नंतर किती येणार आहे? 4 अंक. 3च्या नंतर 4 अंक आलाय. बघ, पहिला ठोकळा तुझा पूर्ण झालाय, पहिला ठोकळा पूर्ण झालाय बाळ्या. आणि लक्षामध्ये काय केलंय बघ, 2च्या नंतर 3, 3च्या नंतर 4, इथं लाईनीमध्ये लिहून घेतलंय. त्याच्यानंतर कॉमन अंक 2 आहे, 2 खाली 2 आला. बघ, 2 खाली काय आला? 2 आला. त्याच्यानंतर इथं पण तुला तेच करायचंय, 2च्या नंतर किती आहे? 5, इथं 5 आणि 5च्या नंतर काय? 6, इथं 6. आणि तुला विचारलंय काय बघ, तुला विचारलं होतं 5च्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता, तर इथं बघ 5 अंक इथे, म्हणजे या लाईनीमधला तुला पृष्ठभाग सांगायचा आहे. 5च्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता आलाय? 3. 5च्या लाईनीच्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता आलाय? 3 आलाय. हे तुझं उत्तर आहे. हे तुझं काय उत्तर आहे? अतिशय सोपी आणि सिंपल पद्धती आहे. सगळ्यात महत्वाचं तुझा कॉन्फिडन्स तुझ्या बरोबर पाहिजे. आलं लक्षामध्ये? अजिबात गडबड जायची गरज नाही, एकदम सिंपल आणि साधी ट्रिक आहे. फक्त काय करायचंय, कॉमन अंक इथे घ्यायचा. कॉमन अंक झाल्याच्या नंतर घड्याळाच्या काट्याप्रमाणे गोल फिरायचं. घड्याळाचा काटा कसा फिरतो तुला चांगलं माहिती. आलं लक्षामध्ये? घड्याळाचा काटा कसा फिरतो हे तुला चांगल्यापैकी माहित आहे आणि त्या पद्धतीने तुला गोल फिरायचे. आणि लक्षामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघ, त्याच्यानंतर तुला याच्यामधलाच एक आणखीन एक क्वेश्चन जर विचारला तर बघ, तुला आणखीनही थोडासा वेगळ्या स्वरूपातला क्वेश्चन विचारतो. तुला जर तुला वेगळ्या स्वरूपातला क्वेश्चन विचारला बघ, थोडक्यात तुला सांगितलंय जसं आपण 2 ठोकळ्याचं बघितलं होतं बघ, त्याचप्रमाणे हे 3 ठोकळे बघ. काय प्रश्न नीट आधी समजून घे. तुला इथं 3 ठोकळे दिलेत बघ. आणि लक्षामध्ये 3 ठोकळ्यामध्ये तुला सांगितले थोडक्यात, इथं तुला एक स्टार दिलाय, इथं तुला एक डॉलर दिलाय, इथं तुला हॅश दिलाय. आणि लक्षामध्ये त्याच्यानंतर बघ इथं तुला एक हॅश दिलाय, त्याच्यानंतर इथं आर गेलाय रुपयामधला, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुला इथं एन दिलाय, बरोबर आहे. आणि शेवटच्या याच्यामध्ये तुला सांगितलंय एक तुला डॉलर दिलाय आणि एक तुला थोडक्यात एन दिलाय आणि एक तुला सांगितलंय डॉट. आणि लक्षामध्ये आणि आता तुला सांगितलंय बघ, याच्यामध्ये सांगितलंय तुला आकृत्या तुझ्या समोर दिल्या आणि तुला सांगितलंय ह्याच्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता. तुला काय सांगितलंय, ह्याच्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता, आणि तुला खाली पर्याय दिले असतील त्या पर्यायानुसार जायचे. सगळ्यात महत्वाचं एक तर गणित बुद्धिमत्ता आपण सॉल्व्ह करताना फक्त टेन्शन घ्यायचं नाही, माझ्या बरोबर थांबा, तुम्हाला कधीही गणिताची बुद्धिमत्तेची अडचण येणार आणि लक्षामध्ये अजिबात येणार नाही. त्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय, आपला व्हिडिओ तुम्हाला बघून त्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट समजून घेणे, सगळ्यात महत्वाचं काय कन्सेप्ट समजून घ्यायचं. आता हे बघ, जसं आपण अगोदर सॉल्व्ह केलं त्याचप्रमाणे हे 1 नंबरचा आहे, हा थोडक्यात बी नंबरचा आणि हा सी नंबरचा. मग तुला बघ या दोन मध्ये तुला जो कॉमन भेटतोय तो कॉमन घे. या दोन मध्ये कॉमन कोण आहे, हॅश आहे. ह्याच्या नंतर काय येणार आहे, स्टार येणार आहे. मी स्टार घेतला, स्टार नंतर डॉलर आहे, डॉलर.
त्याच्यानंतर काय कर माहिती आहे, हॅश खाली हॅश लिहून घे, हॅश खाली हॅश लिहून घेतला, त्याच्यानंतर आर येतोय, बरोबर आहे. त्याच्यानंतर एन आला, हे बघ तुझा हे. आणि तुला आता शेवटचं जो काही घन आहे, जो ठोकळा आहे शेवटचा सी नंबरचा, तुला जे दिसतील ते फक्त खाली लिहून घ्यायचे. काय करायचे, त्याच्या खाली फक्त लिहून घ्यायचे. म्हणजे बघ इथं डॉलर आहे, इथं डॉलर आहे, हे बघ इथं डॉलर आहे, इथं डॉलर आहे, बरोबर आहे, इथं डॉलर आहे, इथं डॉलर आहे. हे बघ सगळ्यात महत्वाचं इथं आर आहे, हा इथं उदाहरणामध्ये आर आहे, आर लक्षात घे. त्याच्यानंतर हे बघ इथं आर आहे म्हणून इथं आर घेतला, बरोबर आहे, इथं आर आहे म्हणून इथं आर घेतला. आणि राहिलेला सिम्बॉल जो आहे हा सिम्बॉल इथे आहे, त्याची जागाच इथे शिल्लक आहे. मग आता बघ तुला विचारलं होतं की ह्याच्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता, ह्याची लाईन कोणती आहे, ही आहे बघ, ह्याची लाईन कोणती आहे, ही. आणि ह्याच्या विरुद्ध काय येणार आहे, डॉट येणार. काय येणार आहे बाळा, डॉट येणार आहे. काय येणार आहे, डॉट. एकदम सिंपल आहे. सगळ्यात महत्वाचं फक्त काय करायचंय की तुला जे तुझ्या समोर जे घन दिलेत त्या घनाला सगळ्यात महत्वाचं की त्या घनामधला कॉमन घटक जो आहे तो कॉमन घटक तुला सुरुवातीला घ्यायचा आहे. आणि कॉमन घटक सुरुवातीला घेतल्याच्या नंतर घड्याळाच्या काटेप्रमाणे तुला गोल फिरायचे, गोल फिरून त्याची लाईन तयार करायची. लाईन केल्याच्या नंतर जे तुला दोन घटकामधला जो घटक वेगळा आहे त्याचं उत्तर तुला द्यायचंय. तुला ह्याच्या विरुद्ध सांगितलं होतं तर हे बघ ह्याच्या विरुद्ध डॉट येईल. त्याच्यानंतर तुला जर स्टारच्या विरुद्ध विचारलं असेल तर स्टारच्या विरुद्ध आर आला असता, आणि तुला जर इथं डॉलरच्या विरुद्ध विचारलं असतं तर डॉलरच्या विरुद्ध एन आला असता. हे तुझं उत्तर झाले असते. आलं लक्षात? तुला काही प्रश्न विचारू दे, तुला उत्तर सॉल्व्ह करायचं अतिशय सोपं आणि सिंपल आहे. आलं लक्षामध्ये? मग घन प्रकरण किंवा ठोकळा प्रकरण इथंच थांबतं का? नाही, तर याच्यानंतर सुद्धा वेगळ्या स्वरूपातले उदाहरणं आपल्याला परीक्षेला विचारलेले आणि त्या टाईपचं उदाहरण कसं असतं ते तुला सांगतो. आता याच्यानंतर जसं हा घन तुला सांगितलाय तसंच याच्यामधला बघ, जसं आपण आता हा बंदिस्त घन बघितला त्याचप्रमाणे याच्यातला ठोकळा जो असतोय बघ, हा ठोकळा जर उघडला, जर ठोकळा काय केला उघडला, उघडला म्हणजे काय त्याचे साईची साई पृष्ठभाग आपल्या समोर मांडले. उदाहरणार्थ बघ, आता तुला परीक्षेला कसं उदाहरण विचारलं जातं बघ, थोडक्यात हे बघ, बघ तुला थोडक्यात प्रश्न विचारलाय, थोडक्यात तुला प्रश्न हे तुझ्या समोर मांडलाय, ही तुझ्याकडे डायग्राम दिली, डायग्राम मध्ये तुला सांगितलंय A B C D E आणि एफ, आणि तुला अशी डायग्राम देतील आणि तुला सांगतील बीच्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता? काय विचारतील? बीच्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता? प्रश्न आहे तुझ्या समोर. मग तुला टेन्शन घ्यायची गरज नाही. बंदिस्त आहे, सहाची सही पृष्ठभाग आपल्या समोर आहे, कारण की ठोकळ्याला एकूण 6 पृष्ठभाग असतात. किती असतात बाळा? 6 पृष्ठभाग. आणि साईची साई पृष्ठभाग तुझ्या समोर आहे. आणि लक्षात घे, साईची साई पृष्ठभाग काय तुझ्या समोर आहे. आता साईची साई पृष्ठभाग तुझ्या समोर आहे, तुला बीच्या विरुद्ध पृष्ठभाग विचारलाय. काय विचारलाय? बीच्या विरुद्ध पृष्ठभाग. मग आता हे बघ, बीच्या विरुद्ध, आता तुला बंदिस्त ठोकळ्यामध्ये जसं मी तुला सांगितलं की घड्याळाच्या प्रमाणे तुला गोल फिरायचे काट्याप्रमाणे, आणि तुला आता बंदिस्त ठोकळ्यामध्ये तुला काय करायचं, एक तर उभी किंवा आडवी. हा, नीट ऐक, नीट ऐक मी काय सांगतोय. एक तर उभी लाईन, एक तर उभी लाईन किंवा एक तर आडवी लाईन, परंतु कमीत कमी किती बॉक्स पाहिजे उभ्या लाईनीमध्ये? 3. कमीत कमी किती बॉक्स पाहिजे? 3. आडव्या लाईनीमध्ये कमीत कमी 3 पाहिजे किंवा उभ्या लाईनीमध्ये कमीत कमी 3 पाहिजे. 2 बॉक्स वरती उदाहरण सॉल्व्ह होणार नाही. आलं लक्षात घे. मग आता तुला आपल्याला बघ, आडव्या लाईनीमध्ये इथं 2 बॉक्स आहेत, इथं पण 2 बॉक्स आहेत. उभ्या लाईनीमध्ये बघ, उभ्या लाईनीमध्ये 1 2 3 4 बॉक्स आहेत. आपल्याला 3 किंवा 3 पेक्षा जास्त पाहिजे. मग आता उभ्या लाईनीमध्ये 3 किंवा 3 पेक्षा जास्त आहेत. मग आपल्याला आता बीच्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता विचारलाय, तर हे बघ, आपल्याला विरुद्ध पृष्ठभाग म्हटलं की एक सोडून एक. काय विरुद्ध पृष्ठभाग म्हणजे काय? एक सोडून एक म्हणजे काय बघ, डीच्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता आला? सी आला. सीच्या विरुद्ध कोण आला? डीच्या विरुद्ध कोण आला? सी आला. हे बघ इथं बी आहे, बीच्या विरुद्ध एक सोडून एक कोण येणार आहे? बीच्या विरुद्ध, बीच्या विरुद्ध ई आला. हे तुझं उत्तर आहे. हे तुझं काय उत्तर? बीच्या विरुद्ध कोण आला? ई आला. बीच्या विरुद्ध कोण आला? ई. मग राहिले कोण? ई आणि एफ. आणि हे साहजिकच आहे, एकमेकाच्या काय असणार आहेत? विरोधात असणार आहेत. काय असणार आहेत? एकमेकाच्या विरोधात असणार आहे. जरी आपल्याला ओपन मधला जरी ठोकळा ओपन मधला जरी ठोकळा आपल्याला विचारला, ओपन करून दिला, साईचे साई पृष्ठभाग आपल्या समोर मांडले, तरी सुद्धा उत्तर काढायचं सोपं आहे. आलं लक्षामध्ये? तरी सुद्धा उत्तर काढायचं सोपं आहे. परंतु आता याच्यामध्ये थोडीशी डायग्राम कधी कधी वेगळी असू शकते. मग डायग्राम वेगळी आली म्हणून गडबडून जायचं नाही. आलं लक्षामध्ये? डायग्राम जर आली म्हणून तुला घाबरून जायची गरज नाही, वेगळी डायग्राम आली म्हणून. आता हे बघ, आता परीक्षेमध्ये भरपूर वेळा विचारलेली डायग्राम तुला सांगतो बघ. परीक्षेमध्ये भरपूर वेळा विचारली ती डायग्राम, आणि या डायग्राम मध्ये बरेचसे मुलं फसतात. मग आता काय फसतात तुला सांगतो, इकडे बघ, सगळ्यात महत्वाची बघ डायग्राम तुला दाखवतो. ही बघ, ही तुझ्या समोर डायग्राम आहे आणि ही तुझ्या समोर डायग्राम आहे बघ. इथं मी तुला थोडक्यात हा मी स्टार केलाय. त्याच्यानंतर इथं मी एक डॉट करतोय, तर मी एक त्रिकोण करतोय, इथे एक चौकोन आहे, त्याच्यानंतर इथं हॅश आहे आणि इथं ऍट the rate आहे. आणि तुला सांगितलंय की दिलेल्या आकृतीमधील तळाकडील बाजूच्या विरुद्ध बाजू कोणती, असा प्रश्न तुला परीक्षेला विचारला जातो. मग आता टेन्शन घ्यायची गरज नाही, बरोबर? टेन्शन घ्यायची गरज नाही, लोड घ्यायची गरज नाही, सिंपल आहे. तळाकडली बाजू माहित नाही, तळाकडली बाजू म्हणजे आमचं नरसाळ्यासारखं तोंडाचा माणूस हसायला लागला की तुझा सायलेन्सर सारखा आवाज येतोय दलिंदरा, आणि तुला तळाकडली बाजू म्हटलं की तू ही म्हणतो, तुला ती तळाकडली दिसती, तुझी बुद्धी तेवढी पॉवरफुल चालते. हसायला जर लागला ना हसायला, तर तुझा आवाज जर ऐकला ना आवाज, तर सायलेन्सरचा, त्या सायलेन्सरचा आवाज येतो ना पाण्यात बुडलेल्या सायलेन्सरचा, तसला आवाज येतो तुझा, असा हसतो तू. तुला तळाकडली बाजू म्हटलं की तू ही धरतो. तर तुला काय करायचं माहितीये का, तळाकडली बाजू म्हणजे कॉमन बाजू, म्हणजे ही तळाकडली बाजू म्हणजे काय, ही कॉमन बाजू आहे ही. आणि तुला बघ, आडवी लाईन घे, उभी लाईन घे, कोणती तरी एक घे, कारण आडव्या लाईनीमध्ये 3 बॉक्स आहेत, उभ्या लाईनीमध्ये 4 बॉक्स आहेत. तुला जो घ्यायचा आहे तो बॉक्स घे. आडवी घेतली तरी काय हरकत नाही, उभी घेतली तरी काय हरकत नाही. याच्या विरुद्ध कोणता बॉक्स येणार आहे काळतोंड्या, याच्या विरुद्ध कोणता बॉक्स येणार आहे, हा त्रिकोणाच्या विरुद्ध चौकोन येईल. काय येईल, त्रिकोणाच्या विरुद्ध चौकोन. आडवी लाईन घेतोय मी, आडवी. आता याच्या विरुद्ध इकडं बॉक्सच नाहीये, नाहीतर वर तोंड करून इकडं जाशील, बॉक्स नाही तरी पण इकून इकडं घुसशील, कुठून तरी काहीतरी कुठाने करशील, कारण की बुद्धी काम करत नाही, बुद्धी भ्रष्ट झाली. काय कारण भ्रष्ट झाली, कारण की आपण कन्सेप्ट समजून घेत नाही. आलं लक्षामध्ये? मग आता काय करायचं इकडे बघ, ही लाईन झाली आपली पहिली क्लिअर झाली. त्याच्यानंतर आता उभ्या लाईनीमध्ये बघू, हा स्टार आहे, ह्या स्टारच्या विरुद्ध हा हॅश आहे, एक सोडून एक, मधला सोडून दिला, इथे हॅश आलाय, म्हणून ह्या स्टारच्या विरुद्ध काय आलाय, हॅश आलाय, बरोबर आहे. आणि हा जो काय मधला आहे डॉट, या डॉटच्या विरुद्ध खाली ऍट the rate येईल.
आपल्याला विचारलंय तळाकडली बाजू, हे इथपर्यंत आपण काढलंय. तळाकडली बाजू म्हणजे ही कॉमन बाजू आहे, आणि ही कॉमन बाजूच्या विरुद्ध कोण आलाय? ऍट the rate आलाय. म्हणून तुझं उत्तर बाळा ऍट the rate आहे. काय उत्तर आहे तुझं? At the rate. आकृती फोडून विचारली, टेन्शन घेऊ नको. आलं लक्षामध्ये? सिंपल आहे. फक्त सगळ्यात महत्वाचं तुला काय करायचं आहे? प्रयत्न करायचा आहे, कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे. वर तोंड करून इकडं तिकडं सायरा वैरा धावायची गरज नाही. येत नाही येत नाही म्हणून बोंब मारायची गरज नाही. तू जर बोंबलत राहिला तर तुला आयुष्यभर बोंबलावं लागेल. आलं लक्षामध्ये? त्यासाठी आधी तुला शिकून घे. तुला येत नाही, मला येणार नाही असले गैरसमज करून घेऊ नको. आलं लक्षामध्ये? तुला येतंय, तुला येणार आहे. कारण की मानवाचा किंवा जगातला असा एकमेव धातू आहे की जो घासल्यानंतर जास्त चमकतो, तो म्हणजे मानवाची बुद्धी. ती तुझ्याकडे दिली, तुला आहे ती बुद्धी, आणि नसली तर मग तू हे क्षेत्र सोडून तिकडं दुसरं काहीतरी बघ. कारण की इथं तुझी बुद्धी नाही काम करायची. तुला बुद्धी आहे ती घाशेव. गण चढलाय त्याच्यावर बऱ्याच दिवसाचा, असला घाणेरडा गण चढलाय, तो गंज काढणं तुझ्याच्याने शक्य होत नाहीये. त्याला घाशेव जरा. आलं लक्षामध्ये? आणि ह्या कन्सेप्टनी हे घटक क्लिअर करून घे की जेणेकरून तुला परीक्षेला आलेला क्वेश्चन अवघ्या 2 ते 3, 4 ते 5 सेकंदामध्ये सॉल्व्ह झाला पाहिजे.